बीड जिल्ह्यात एक आंदोलन सुरू आहे सध्या शेतकऱ्यांचं. 5-6 कारखान्यांच्या प्रभाव क्षेत्राखालचं ते आंदोलन आहे की ऊसाला भाव जो आहे त्याचा तफावत खूप आहे बाजूच्या जिल्ह्यांमध्ये मिळणारा आणि इथे मिळणारा. तर सध्या त्यांचं क्रशिंग बंद आहे. या शेतकरी काही तुमच्याशी बोललेत, काही भेटलेत तुम्हाला या संदर्भात?
हो, ते आले होते. मी त्यांची बैठक लावून दिली होती सहकार मंत्र्याशी, बाबासाहेब पाटील साहेबांशी. त्या मंत्री महोदयांना फोन केला होता की हे विषय काय आहे? म्हणजे जर पश्चिम महाराष्ट्रात 34 रुपये भाव मिळू शकतो ऊसाला, तर मग इकडं 2400 का? तो पण ऊस आहे, ह्यो पण ऊस आहे, असा अन्याय का होतो आहे? आता त्यांची काय बैठक झाली शेतकऱ्यांची आणि त्यांची, त्याच्यानंतर काय ते शेतकरी माझ्याकडे आले नाहीत किंवा त्यांचं बैठकीत काय ठरलं मला सांगितलं पण नाही, त्यामुळं मला त्यातलं माहीत पण नाही. पण एक गोष्ट खरी आहे, ऊसाला भाव शेतकऱ्यांच्या मिळालाच पाहिजे. तिकडं मिळतोय म्हणल्यावर इकडं का मिळत नाही हा प्रश्न मात्र कायम आहे.
त्यांची बैठक निष्फळ झाली. काल मी त्यांची मुलाखत केली काही लोकांची, ते त्यांच्यात जे काही प्रतिनिधित्व करतायत त्यांची बैठकीत तोडगा निघालेला नाही. आता ते सध्या भूमिगत राहून आंदोलन करतायत.
भूमिगत म्हणजे?
म्हणजे त्यांना असं ट्रॅक्टर आडवा वगैरे ते केलं तर अटक होण्याची भीती आहे, तर मग ते पण काम बंद आहे त्यांचं, त्यांचा तोडगा निघालेला नाही.
हां हां, शेतकऱ्यांच्या बाजूने कुणीही आंदोलन केलं करायलाच पाहिजे, पण इथून पुढच्या लढाया अशा शक्य नाहीत आता, भूमिगत राहून किंवा अशा सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र येऊन त्याच्यात उतरून ना तुकडा पाडावा लागणार आहे एकदाच, तर शेतकरी मोठा होऊ शकतो. असं शक्य नाही भाऊ, एवढं सोप्या गोष्टी नाही आहेत त्या. मी 2 वर्ष त्याला आंदोलन करतोय, मला माहिती आहे. त्याला पूर्ण जनमताचा रेटाच लागतो तेव्हा सरकार वागतं. असं भूमिगत राहून आणि असं होत नाही. शेतकऱ्यांनी सगळे एकदा जर उतरलं ना, गाव उठलं आणि रोडवर बसलं, असं जर राज्यात झालं ना, सरकारचा गेमच झाला. हे करणं गरजेचं आहे, तेव्हा आपण न्याय मिळू शकतो.
म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात त्या पद्धतीचे आंदोलन झालेत, त्यांना भावही वाढून मिळाला आहे, पण इकडची तफावत खूप जास्त आहे त्या प्रमाणात.
नाही, तिकडं पण तसंच आहे, दिसायला दिसतं तसं, तिकडं पण तसंच आहे. सगळ्या शेतकऱ्याचा एकदा उठवायला पाहिजे त्यांच्या न्यायासाठी. तिकडं सुद्धा थोडे थोडेच उठतात, असं काहीच नाही. विदर्भ असो, पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, सगळीकडं असंच. सगळ्यांनी एकदा ठरवलं ना, आता रोडवर बसलेलं पुन्हा उठायचं नाही, यांच्या बापाला द्यावं लागेल शेतकऱ्यांना न्याय. तसं करतच नाही ते.
आता या मी त्या ज्या शेतकऱ्यांशी काल बोललो त्यांच्यापैकी म्हणजे जे ऊस देणारे शेतकरी आहेत ते बहुतांश लोक तुमच्यासोबतचे आहेत, म्हणजे तुम्हाला आतापर्यंत या सगळ्या चळवळीतले आहेत.
खुर्ची द्या.
परत जे कारखानदार आहेत तेही तुम्हाला मानणाऱ्यांपैकी आहेत. या सगळ्यात एक तोडगा निघावा आहे म्हणून तुम्ही शब्द टाकणार आहात.
नाही, मानणारा न मानणारा ह्याच्यात खूप फरक आहे. कोणचं मानणं आणि कसं मानणं हे बघा. तुमचं आणि माझं मित्रत्व आहे म्हणून तुमच्या चॅनलच्या मध्ये नाही येऊ शकत नाही. तिथं रूल चेंज झाला, इथं मित्रत्व नाही चालणार, तुम्ही पत्रकारिताच करावं लागेल तुम्हाला. हां, इथं वळवळ करून नाही चालणार. मग तुम्ही जर मित्रत्व आड आणलं, तुम्ही काय प्रश्न विचारणार आहेत?
तुम्ही मित्राच्या धोरणाने विचारणार मग स्वतः स्वतःने, तिथं तुम्हाला पत्रकारिताच करावं लागणार.
हं.
मित्रत्व हे वेगळं आणि आंदोलन न्याय मिळवून देणं हा विषय वेगळा. मित्र बी असला तर पायाखाली तोडावा लागतो तेव्हा न्याय मिळतो.
हं.
त्यासाठी एक तर मला त्या शेतकऱ्यातलं लय माहीत नाही आणखी, मी ते आता खूप समजून घेतो आहे ते आंदोलन करायचं म्हणल्याच्यानंतर. नसतं मग येडा टाकतात, मग माहीत होत नाही आपल्याला, मग आपलं आंदोलन गुंडाळून जातं.
हं.
आरक्षणातलं जसं मला माहीत झालं होतं त्यामुळे मी सरकारच्या एकाला टप्पर वळवळ करू देत नव्हतो. तर शेतकऱ्यातलं मला माहीत नाही, एखादा प्रश्न मांडायला गेलो मलाच माहीत नाही. उदाहरणार्थ म्हणून सांगतो मी, आता तुमच्या चॅनलला पहिल्यांदा सांगायला लागलो आहे.
हं. हं, हं.
त्या दिवशी ते शेतकरी माझ्याकडे आल्यावर मी म्हणलं अरे काय धोरण, सहकार मंत्र्यांना फोन लावला मी आणि मी सांगितलं हे काय मिस्टेक आहे अशी, तिकडं 3400 आणि इकडं 2400 कशामुळं, हे कसं आता मला माहीत नव्हतं ना.
हं. हं, हं. हं, हं. हं. हं.
मग त्यांनी मला काय सांगितलं की बाबा तिकडं 13ची रिकव्हरी येते आणि इकडं 10, 10:15ची येते.
हं.
मला तीच एक तर मेळ लागला, 13 म्हणजे काय न 10 म्हणजे काय. पण ते जेव्हा लक्षात यायला लागलं की इकडं कमी उतारा येतो त्याचा, तिकडं जास्तीच येतो आहे, म्हणून तिकडं तसा भाव आहे आणि इकडं असा भाव आहे, असं त्यांनी सांगितलं. मला आणखीन त्यातल्या पर्याय किंवा त्यातला पोट विषय जर माहीत असताना मी तिथं जागेवर गप केला असतं, पण ते माहीत नाही आहे म्हणून ते खिस्सा सांगितला फक्त मी तुम्हाला.
हं.
म्हणलं आता मला काय कळा ना गड्या याच्यातलं, मी ह्या शेतकऱ्यांना तुमच्याकडे पाठवतो तिथं, हे तुमचं समाधान करते आणि मग भाव लागू करा.
हं.
आता त्यांनी काय समाधान केलं का नाही केलं तेही मला माहीत नाही ते शेतकऱ्यांनी, आणि त्यांनी डायरेक्ट आंदोलन उभा केलं. मग त्यातला एक किस्सा सांगितला, तसं मी ते शिकतोय. ज्यावेळेस आपण शिकवत ना त्यावेळेस मित्रपत्र काय नसतं आपल्यापाशी.
हं.
एकदा जर शेतकऱ्याच्या लढायला लागलो ना तर जातवान शेतकऱ्याचीच लढाई कडीलाच नेणार, पुन्हा मागं नाही सोडणार. पण त्यातलं कळू द्या तर.
त्यांचं एकच म्हणणं आहे की आता इकडचे कारखाने, मराठवाड्यातले कारखानदार विशेषतः बीडचे म्हणतात की आमचा उतारा कमी आहे, रिकव्हरी कमी आहे, पण बाजूला आपल्या मराठवाड्याचाच बजरंग सोनवणेंचा जो कारखाना आहे त्यांचा 3000 भाव आहे. ते वेळेत बिल करतात, सगळं करतात, पण आपल्या बीड जिल्ह्यातल्या काही कारखान्यात 2475 आहेत. हे त्यांचं मूळ म्हणणं आहे की इथं 100 किलोमीटरच्या आतच ही तफावत आहे.
नाही मग काय करायला पाहिजे त्यांनी, समजा असं ना आपली आवश्यकता तर जर तरचा विषय सांगतो. मराठवाड्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचे जे तज्ज्ञ आहेत त्यातले किंवा ते आंदोलन करते त्यांनी यायला पाहिजे, त्यांनी सांगायला पाहिजे असं असं होतं आहे.
हम्म.
मी होतो ना पुढं, यांच्या गेटालाच कुलूप लावतो, नाही लावलं यायला त्याच्या खानदानीत बदल, कुलूपच लावून टाकतो लगेच सगळ्यांचे पुऱ्या मराठवाड्यातले.
हम्म.
पण ते कळालंच नाही तर भांडू कसं, म्हणजे माझा मुद्दा कळाला असेल ना तुम्हाला. आता जी गोष्टच कळलं नाही उगाच मग चलत राहायचं.
कळलं.
आता नदीला पाणी आलं पावताच येणार उगाच उड्या हाणू काय गटकळ घेतो का मग? त्यामुळं ते शिकायला लागेल की हे असं असं आहे, मग ते कसे ठेपले येत नाहीत मग बघतो.
हां, या दरांवरूनच काल प्रकाशदादा सोळंकेंनी पण त्यांची भूमिका अशी सांगितली, ते स्वतः कारखानदार आहेत, 2 कारखाने आहेत त्यांचे, की हे मागण्याच आवाजवी आहेत, म्हणजे ज्या मागण्या मान्य होऊ शकत नाही अशा आहेत, आणि आता जो काही ऊस मागे राहील, जर राहिला, शेतकऱ्यांचं जे नुकसान होईल त्याला आंदोलकच जबाबदार असतील.
नाही मागं तर राहणार नाही, आंदोलकाचा काय संबंध आहे जबाबदार राहायला. ऊस तर सगळ्या कारखान्याला न्यावंच लागणार आहेत, परंतु ते भावाची जी तफावत आहे ना याच्याविषयी अगोदरच आंदोलन करते मराठवाड्यातले म्हणतो मी, राज्यातले बसले तर खूपच चांगलं आहे.
त्यांनी त्या ज्ञानी लोकांनी सांगितलं पाहिजे. ठीक आहे, एक गोष्ट आमच्याकडे जनता आहे, पावर आहे, ठीक आहे, तेवढ्यापुरतं ज्ञान तुमच्याजवळ आहे. मिलाप जर केला तर सगळे कारखानदार ठेप्याला येऊ शकते एका दणक्यात ती.
पण हे आंदोलन किंवा ही परिस्थिती पाहून तुम्हाला असं नाही वाटत तुम्हाला यातला आरक्षणासारखा यातला अभ्यास करण्याची वेळ आली आता?
हा मग करतोय म्हणलं ना, मी कुठं नाही म्हणलं. मग आता रिकव्हरी कळायला लागली मला हळूहळू.
तुम्ही अभ्यास केला तर
आता त्यांच्यापासून 5 राटापासून दारू कसं काय काढीत येते, इतके पैसे कसं काय कमी देत हे बघावं लागेल मग मला हळूहळू.
हां. हां.
साखरेचे पोते हे कोणाला किती तेही बघावं लागेल, त्याच्यात किती पैसे राहते त्यांना, वाहतुकीत कोणाकोणाचे कापायला लागले बाबा हे 5 रट नसून 5 रट कसं काय म्हणजे ऊसाला, मग त्यात कसं काय 2-2 टन हे कट करायला लागले. ते लागलं आहे धोरणाला मी हळूहळू.
हं.
मग उताराला गाडी लागली आता त्या बाबतीत. एकदा उताराला लागली की हे नीट झाले म्हणून समजायचं.
नाही म्हणजे मराठवाड्यातल्या कारखान्याची परिस्थिती एवढी वाईट आहे, मला काल ते सांगत होते, मला यातलं माहीत नाही.
वाईट काय कारखान्याचे नका म्हणू, शेतकऱ्याचे, त्यांना का रोग आलाय
हां, शेतकऱ्यांची. हां, म्हणजे शेतकऱ्यांची परिस्थिती एवढी वाईट आहे, मला या विषयातलं माहीत नव्हतं, काल मी समजून घेतलं. गाडी आत जाऊन खाली करून येईपर्यंत, म्हणजे खात्यावर बिल येईपर्यंत माहीत नसतं, शेतकऱ्यांना माहीत नसतं की किती टनाने हा भाव म्हणजे काय याला दर मिळाला आहे. ही अनिश्चितता आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये.
नाही. ते अगोदर खरंच पश्चिम महाराष्ट्रासारखी रेट अगोदर क्लिअर होणं गरजेचं आहे.
हं.
त्यामुळं मला तरी वाटतं 1-2 महिन्यात मी पुरं शिकून जाईल हे विषय 100%. आपली बुद्धी लई चंचल आहे, ताबडतोब खेचती लगेच. नुसतं सांगितलं तरी बी मग वठणीलाच आणतो मी. जसं की बीडला कुणीतरी पणनला कुणीतरी अधिकारी आहे, तर तो कापसाच्याबद्दलसुद्धा शेतकऱ्याचा ओला कापूस नसला तरी पण ओला आहे म्हणतो.
हं. हं.
म्हणजे आणि आणखीन काही जर दिलं चिरीमिरी त्याला तर लगेच मग कोरडा होतो तो कापूस तो.
हं.
अशी मला माहिती मिळाली. मी आता पणन मंत्र्यालासुद्धा ह्या मुंबईवरून वापस आल्याच्यानंतर बोलणार आहे की काय प्रकार चालला आहे. शेतकऱ्याजवळ एक तर थोडे थोडे कापस आहेत, त्याच्यात येणे असं करायचं, आता कोणी मला नाही माहीत.
हं.
आणि तोच मेन आहे जणून बीडला, आणि तोच ते कुटाने करतो आहे.
हं, हं.
गाड्या लई दिवस खाली नाही करायच्या मग, आणि ओला नसला तरी ओला आहे म्हणायचा, त्याला काहीतरी ग्रेड दाखवायचा, असं काहीतरी चाललेत परिणाम त्याचे.
हं.
त्याला चौकशीचे कचाट्यात घेतो, नाही तर ते बीडचे सगळे कापसावले शेतकरी मारून टाकीन तो, अशी परिस्थिती चालली जणू तिथं.
बरोबर. हं.